विठ्ठल कारखान्याच्या 55 माजी संचालकांना साखर विभागाची Notice, सोलापूरच्या कारखानदारीत उडाली खळबळ. पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील श्री विठ्ठल सहकारी आणि साखर कारखान्याच्या तब्बल 55 माजी संचालक आणि 15 अधिकाऱ्यांना साखर विभागाच्या विशेष लेखापरीक्षकानं नोटिसा पाठवल्या आहेत. या नोटिसीच्या माध्यमातून तुमच्यावर कायदेशीर कारवाई का करू नये अशी विचारणा करण्यात आली आहे. त्यामुळे सोलापूरच्या साखर कारखानदारीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्यातून 2015 आणि 2016 आणि 2016 ते 2017 या आर्थिक वर्षात सुमारे 10 कोटी 45 लाख 26 हजार रुपयांचं नियमबाह्य पद्धतीनं ॲडव्हान्स स्वरूपात वाटप केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलेला आहे. ऊस तोडणी, वाहतूक ठेकेदार आणि काही शेतकऱ्यांना तत्कालीन संचालक मंडळ आणि अधिकाऱ्यांनी नियमबाह्य पैसे वाटप केले आणि कारखान्याचं आर्थिक नुकसान केलं. त्यामुळे तुमच्यावर कायदेशीर कारवाई का करण्यात येऊ नये अशी Notice 55 माजी संचालक आणि 15 अधिकाऱ्यांना दिली आहे. श्री विठ्ठल सर्वसेवा सहकारी संघाच्या माध्यमातून ॲडव्हान्स स्वरूपात जवळपास 10 कोटी 45 लाख रुपयांचे नियमबाह्य वाटप करण्यात आल्याचं लेखापरीक्षण अहवालातून दिसून आलंय, असा उल्लेख नोटिसीमध्ये विशेष लेखा परीक्षक गौतम निकाळजे यांनी केलाय. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाला ती रक्कम वसूल करण्याबाबत सांगण्यात आलं होतं, मात्र ती रक्कम वसूल न झाल्यानं साखर विभागाचे विशेष लेखा परीक्षक गौतम निकाळजे यांनी माजी संचालकांसह तत्कालीन अधिकाऱ्यांना ही Notice दिली आहे. येत्या 15 दिवसात या नोटिसीवर समाधानकारक खुलासा करावा, अन्यथा सहकार कायद्यानुसार पुढील कारवाई केली जाईल असंही या नोटिसीमध्ये नमूद केलंय.